नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Yoddha News या यूट्यूब चॅनलवरती आणि मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात Yoddha News. चला तर पाहूया आजच्या ताजा घडामोडी. मित्रांनो, आजची जी बातमी आहे ती नवी मुंबई या शहरातून आहे आणि बातमी अशी आहे की सरकारी कार्यालयामध्ये आजही भ्रष्टाचाराचा विळखा किती घट्ट आहे पुन्हा एकदा समोर आले आहे. चला तर पाहूया ही संपूर्ण सविस्तर बातमी. नवी मुंबईतील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने म्हणजेच ए सी बी एक मोठी आणि यशस्वी कारवाई करत सिडको नवी मुंबई येथील सहनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील चार जणांना साडेतीन लाख रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. सामान्य नागरिकांना आजही त्यांची कामे करून घेण्यासाठी लाच मागितली जात आहे. कितीही आव्हाने कारवाया केल्या तरी भ्रष्टाचारांची हिंमत कमी होत नाही, हे नवी मुंबईतील या घटनेवरून दिसून आले आहे. कोण आहे हा लाचखोर अधिकारी आणि ह्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सर्वात प्रथम राहुल रंगराव कांबळे पन्नास वर्ष, ऑफिस असिस्टंट, धनाजी दत्तात्रय काळुखे बावन्न वर्ष, सहकार अधिकारी, महेश गंगाराम कामोटकर शिपाई आणि किशोर शंकरराव मोरे या खाजगी इसमाचा समावेशसुद्धा आहे. यातील तिघे आरोपी सरकारी कर्मचारी आहेत तर एक खाजगी व्यक्ती आहे. हा खाजगी इसम दलाल म्हणून काम करत होता आणि सरकारी कामासाठी पैशाची देवाणघेवाण करत होता. आता पाहूया नेमकी हा काय प्रकरण आहे तो. ही कारवाई एका चोपन्न वर्षीय तक्रारदाराच्या तक्रारीवरून करण्यात आली होती. तक्रारदार वाशी सेक्टर नऊ येथील नूर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे सेक्रेटरी आहेत. त्यांच्या सोसायटीशी संबंधित दोन प्रकरणे उपनिबंधक सहकारी संस्था सिडको कार्यालयात प्रलंबित होती. ही प्रकरणे तक्रारदाराच्या बाजूने निकाली काढण्यासाठी आरोपी अधिकाऱ्यांनी पाच लाख रुपयाची मागणी मागितली होती. वाटाघाटीनंतर हा आकडा साडेतीन लाखावर निश्चित झाला. एसीबीने सापळा रचून दहा सप्टेंबर रोजी रात्री उशिरा ही कारवाई केली. ठरल्यानुसार शिपाई महेश कामोटकर याने तक्रारदाराकडून साडेतीन लाख रुपये स्वीकारताच एसीबीच्या पथकाने त्याला जागीच पकडले व इतर संबंधित आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. नागरिकांनी पुढे येण्याचे आव्हान आहे. या प्रकरणी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम सात सात अ आणि बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. एसीबीच्या या कारवाईमुळे सरकारी कार्यालयामध्ये काम करणाऱ्या लाचखोरांना जबर बसेल अशी अपेक्षा आहे. सामान्य नागरिकांनी अशा प्रकरणामध्ये न घाबरता पुढे यावे आणि एसीबीशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. तर ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी आणि अशाच बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात Yoddha News.